आणि अशा सिच्युएशन पत्रकार परिषद करण्याचं मेन कारण सांगण्याआर मला तुम आपल्या सगळ्यांचे खूप खूप खुँ आभार कारण एका अपक्ष उमेदवाराला तुम्ही कव्हर करताय की माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे सर्वात मोठं कारण म्हणजे एका अपक्ष उमेदवाराला प्लॅटफॉर्म जे हवं होतं मुलाला जे मुद्दे आहेत कारण जो आपण नेहमी आणि आजचा पूर्ण देशातला सर्वात जास्त गाजणारा मुद्दा म्हणजे लोकशाही खत्रेमो हे लोकतंत्र खरंच खत्र्यात धोक्यात आहे का हा मुद्दा मांडण्यासाठी आपण आज प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्याच्यानंतर एक अपक्ष उमेदवार काय करू शकतो समस्या काय आहे कशा सोडवता येतील या संदर्भातली आपली ही प्रेस कॉन्फरन्स एकंदरीत दोन टाऊचे खासदार तुमच्या विरोधात आहे दुसरीकडे मोठमोठे मुट नेते देखील या ठिकाणी प्रचारासाठी येत आहेत यावर याकडे कसं पाहतं आणि काय वाटतं तुम्ही कुठल्या असं विजन घेऊन दो तुम्ही बघून बघा दोन टाईमचे खासदार आणि मोठे मोठे नेते हे तर शंभर टक्के आहेत पण जे सर्वात मोठं पाठबळ जे माझ्या मागे आहे सामान्य जनतेचं सा। सामान्य जनतेचा सा जो सपोर्ट आहे तो एका सामान्य माणसाच्या मागे आहे आणि जर तुम्ही बघाल या वेळेला जनता या महाराष्ट्राच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळली आहे असं त्यांचं झालेलं आहे की नको पक्ष फोडणारे आणि नको पक्ष सोडणारे अशा वेळेला जेव्हा पक्ष फोडणारे आणि सोडणारे आणि जनता जेव्हा दोन्ही पार्टीजना वैतागलेली असताना त्यांच्यासमोर एक अतिसुंदर आणि एक बेस्ट ऑप्शन एक, एक एज्युकेटेड कॅन्डिडेट म्हणून आम्ही अपक्ष उमेदवार पण असं म्हटलं जातं की अपक्ष उमेदवार हे म्हणजे लोकांचं म्हणणे अपक्षमध्ये मतं खातायच काय आहे अपक्ष उमेदवारांबद्दल जे मिसकन्सेप्शन आहे ते मला सर्वात आधी फोडून काढायचं आहे कारण सर्वात आधी हे परसेप्शन क्रिएट करणारे पण अपक्ष उमेदवारच असतात कारण काही लोकांचं मी तर म्हणजे जास्तीत जास्त अपक्ष उमेदवारांचं इंटेन्शन हेच असतं की त्यांनी पक्ष सॉरी त्यांनी एकतर मतं खावी किंवा त्यांनी अजून काहीतरी अर्थ अर्थसंचल करावं म्हणून पण माझ्या मते या देशामध्ये जी आपण वेस्ट पार्लमेंटरी सिस्टम आहे तिकडे जेव्हा आपण तुमच्या लोकल रिप्रेझेंटेटिव्हला इलेक्ट करत आहेत तुम्ही प्रधानमंत्रीला वोट करत नाही तुम्ही मुख्यमंत्र्यांना वोट करत नाहीत तुम्ही ज्यांना वोट करता ते नंतर ठरवतात की त्यांचा नेता कोण असेल तुम्ही मत देता एकाला आणि उद्या मुख्यमंत्री सकाळी उठून कोणतरी दुसराच होतो अशा परिस्थितीमध्ये इंडिपेंडेंट कॅन्डिडेट्स हा खूप मोठा रोल प्ले करू शकतात या देशामध्ये असं मला ठाम वाटतं एकंदरीत का गेल्या काही दिवसापासून अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी धमक्या येतात तुम्हाला पण भीती वाटते का आणि काय तुमची आणू धमकी असं अपक्ष उमेदवाराला किंवा कुठल्याही उमेदवाराला धमकी येणं ही चुकीची बाब आहे कारण लोकतंत्रामध्ये आणि ते पण भारतात मदर ऑफ डेमोक्रेसीमध्ये जर एक उमेदवार आहे आणि त्याला धमकी येते तर मला वाटतं की हे प्रशासन पोलीस प्रशासनावर एक आरोप करण्यासारखं आहे एक फेलियर आहे पण अजून अजूनपर्यंत मला धमकी अशी आली नाही पण सोशल मीडियावर हंड्रेड पर्सेंट मला बोललं जातं सोशल मीडियावर टार्गेट केलं जातं आपल्याला की तुम्ही एका पक्षाबद्दल बोलताय तुम्ही या पक्षाबद्दल बोलाल तर तुमचं असंच होईल असं धमकी येत असतात पण मला वाटत नाही ते एवढे सिरियस आहेत एक प्रश्न बघतो तो काय मला असं वाटतं की जर तुम्ही बघाल सगळे मला आपला सर्वात मोठा प्रश्न असतो की निवडून आल्यावर तुम्ही काय कराल एका खासदाराचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे पार्लमेंटमध्ये जाऊन लॉ अमेंडमेंट किंवा लॉ पास करणं तो जनतेच्या भलेसाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं ट्रान्सपोर्टेशन झालं एकच एकच बिल फक्त पास करायचं आहे जर तुम्ही बघाल काल बापगावात आणि मुंबईमध्ये मोदीजी आले होते मोदीजी आल्यामुळे मेट्रो सहा तास बंद होती कोळंबा झाला घाटकोर स्टेशनवरची गर्दी पाहिली पण एका दिवसामध्ये जर तुमचे रोड नीट करायचे असतील जर तुमचे डिवायडर नीट करायचे असतील जर ट्रान्सपोर्टेशन आणि हॉस्पिटलची सुविधा नीट करायची असेल तर फक्त आणि फक्त एकच बिल एक पास करणं जरुरी आहे पार्लमेंटमध्ये कंपल्सरी करा की एकही खासदार आमदार यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची नाही बघा रातोरात तुमचे हॉस्पिटल कसे सुधारतात कर। कंपल्सरी करा की आमदार खासदार यांनी फक्त आणि फक्त पब्लिक ट्रान्सपोर्टच वापरायची बघा रातोरात तुमचे रस्ते कसे सुरळीत होत शंभर टक्के सांगतो हा एक सिंपल कायदा तुम्ही पार्लमेंट मध्ये पास केलात तर तुमच्या देशात काही तुमच्या पूर्ण तुमच्या अख्खा विकसित होईल याचं चांगलं उदाहरण काल आम्ही कल्याण बापगावात बघितलं आणि मोदीजी जेव्हा मोरबीच्या हॉस्पिटलला गेले होते तेव्हा आम्ही बघितलं ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन